आपण तिथं आपण द्यायचं बनतो म्हणून कधी कोण फ्ला कोण गाडी देतं काय देतात मी प्रेमापूर्ती केलं काल प्रेमापुटे केलं मी काय करतो आता मला ते डायरेक्ट पुण विमानालो ते उद्या कोल्हापूरला पण परवा मी तुमच्या घरी भेटून जाईल तेव्हा उद्या आज प्रेटून जाईल मी आहे तुमच्या बरोबर मी तुमचीच बाजू घेतलेली आहे तुमचीच बाजू घेणार आहे मी मुलींच्या बाजूचा आहे महिलांच्या बाजूच आहे काळजी करू हा दादा ठीक आहे ठीक विजय पाठबळ पाठबळ नाही हो गुन्हेगारांना कोणी पाठबळ देऊ शकतो कसं असतं दादा काय मी वकील आता समजा जर पाठबळ द्यायचं असत सासू आणि नन अटक झाली नसती त्यांना अटक केली आता हे हात कुठं कुठे लपून बसलाय कुठे मोबाईल चालू आहे कुठे नातेवाईकाला भेटले कोण बातमी घेते त्याच्यावर त्याला पकडणार मी काढली ना दादा म्हणजे सुपेकर हे त्यांचे मामा आहेत आणि त्यातनं ही सगळी म्हणजे केलं सुपेकरांनी आणि बिचारा आमच्या दाद्याच घेण्याचा पिढी हे केलं मला दादांचा फोन आला दादांनी असं म्हणाले की लग्नातच तुम्हाला काहीतरी बोलले होते काय बोलले होते बरं लग्नात काय चालतं बोलतो दाने मागितली तर तुम्ही बरोबर काय बोलून बोलले आणि आशीर्वाद द्यायला ते आले होते आशीर्वाद दिले मुलामुळे नाही पण स्वतःहून त्यांनी काय मागितलं होतं लग्नामध्ये लग्नामध्ये स्वतःहून म्हणजे त्यांनी सोनं मागितलं ऐवजी वीस जसं मी पन्नास दिलं तसं गाडी मागितली मी पंचवीस लाखाची एम जी दिलेली बुक केलेली त्यांनी ती मला माझा फॉर्च्युनरच पाहिजे ती त्याच्या पण माझ्याकडे झालं रिक्सर आहे मग ती फॉर्चनर घेतली मग नंतर तांबे पित भांडी द्यायची तर ती बाई म्हणले नाही हे कायच्या एवढी पन्नास भांडी देता सतरा भांडी मला पाचच पाच पाच ती ती पाच पाच भांडी चार पण तुम्ही आता दादांशी बोलला अजित बोललाय त्यांनी नेमकं काय सांगितलं तुम्हाला काय आश्वासन दिलं त्यांनी आता त्यांनी आश्वासन दिलं त्या पाडव्याला पकडतो मग बर काय कर तुम्हाला वगैरे कधी येतो म्हटलं काय झालं त्याच्या तसं नाही मला काय परत उद्या परवा दोन दिवस पण दादानी आता उल्लेख केलाय लग्नामध्ये तुमचं आणि त्यांचं काहीतरी बोलणं झालं होतं त्या विषयावर तर ते नेमकं काय झालं त्या ठिकाणी कुठल्या विषयावर तो गाडी देण्यावरून गाडी कुणाची त्यांनी दिली की ते बोलले होते ते मला नाही माहिती कोणतं बोलून गेले की गाडी यांनी मागितली का तुम्ही दिली ठीक काय दादा दादाचा फोन आला अजित पवारांचा त्यांनी काय सांगितलं काय म्हणलं दादा दादांनी पहिल्यापासून आम्ही सांगितलं दादा कुठेही अशा गोष्टींना पाठीशी घालत नाही किंवा दादांचा तो स्वभाव नाही आणि मुलींच्या बाबतीत आणि महिलांच्या बाबत मला माहितीये दादा अत्यंत संवेदनशील आहे आणि त्यामुळे खरं तर सकाळी दादांशी बोलणं झालं होतं आवर्जून त्यांनी मला सांगितलं की वैश्य मी आणि उपाली तुम्ही दोघी जाऊन भेटून आणि त्यांना सांगा त्यांना गॅरंटी द्या की आपल्या पक्षाचा त्यांना कुठल्याही प्रकारचा पाठिंबा नाही त्या पद्धतीनं दादा त्यांची भेट घेतली आणि बाकीच्या गोष्टी एक एक बाहेर येतात कोण त्यांचे दापेबाईत आहेत कोण त्यांना बळ देत असेल त्याही गोष्टी आम्ही दादांच्या कानावर घालणार आहोत